मालाड येथील बाफना कॉलेज येथील शिक्षकांविरुद्धच्या चौकशी समितीला बरखास्त करण्यात आलं आहे. या बरखास्तीमुळे TDFचा जोरदार दणका बसल्याची चर्चा सर्वत्र पसरली आहे. यावेळी TDFने वारंवार पाठपुरावा करून प्रसंगी आंदोलन देखील केले. त्याचाच हा परिणाम असून हा मोठा दणका मानला जातो आहे.
इथे मालाडमध्ये एक बाफना ज्युनियर कॉलेज आहे. त्या ठिकाणी ज्याला शासनाने चौकशी समितीवर काम करण्यास बंदी आणलेली आहे तो रमाकांत पांडे चौकशी समितीसमोर हजर होण्यासाठी इथे चौकशी समितीच्या सभेला येणार होता. तर त्या संदर्भात शासनाला नोटीस दिली होती की त्याला तुम्ही रोखा, कारण शासनाने 2018
तेव्हा आले. थांब थांब, जाऊ दे, तो काय उंगली करल.
कोण? शिक्षकांवरील अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी शिक्षकांचा आमदार असतो आणि तो आमदार आहे. गेले 18 वर्ष कपिल पाटील नावाचा एक माणूस आमदार आहे आणि तो शिक्षकांची बाजू न घेता तो संस्थाचालकांची बाजू घेतो आहे. हे फार गंभीर बाब आहे. म्हणजे जशा इतर संघटना ज्या मी नावं घेतली मगाशी त्या संस्थाचालकांची बाजू घेत आहे, तसंच कपिल पाटील आणि त्याची शिक्षक भारती ही संघटना ही शिक्षक विरोधी काम करते आहे आणि त्यामुळे ही फार गंभीर बाब आहे. त्याचा शिक्षकांनी त्यांचा निषेध केला पाहिजे. मी तर निषेधच करतो, पण शिक्षकांनी सुद्धा ह्या गोष्टी अतिशय जाणीवपूर्वक लक्षात घेतल्या पाहिजे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचा नीच नालायक प्रतिनिधी निवडून जाणार नाही याची दखल घेतली पाहिजे.
हां, आता एक
संस्था चालकांचा हा जो प्रतिनिधी आहे याने शिक्षकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. आणि आता निवडणूक येते आहे, आम्हाला काय आमदार होण्यामध्ये स्वारस्य नाही, कारण हे सगळे जे विकले गेलेले सगळे संस्थाचालक जे आहेत हे संस्थाचालकांनी ही सगळी निवडणूक एकतर्फी केलेली असते. त्यामुळे शिकलेल्या लोकांनी या ठिकाणी व्यवस्थित आणि प्रतिनिधी चांगला मिळाला पाहिजे तर तुमची न्यायव्यवस्था तुम्हाला न्याय मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि शिक्षकांनी त्यांची भूमिका वठवली पाहिजे नीट अशी मला आशा आहे.
धन्यवाद.